त्याचं कारण असं की आमचे बंधू रमेश झुमकाजी सिनकर हे दोन हजार तीनमध्ये बी आर ओमध्ये ॲज ए व्हिकल मेकॅनिक म्हणून जॉईन झाले आणि तब्बल एकवीस वर्ष देशसेवा करून ते आज आपल्या गावामध्ये परतले आहे. एकवीस वर्षाचा हा प्रवास आणि त्यामधील जवळपास पाच वर्ष योगायोग का होईना त्यांचा सहवास मला लाभला. रमेश भाऊच्या बाबतीत सांगायचं झाल्यास अतिशय कर्तव्यदक्ष कर्मचारी ज्याला आपण म्हणतो असे ते क- प्रत्येकाला मदत करण्याची भावना आणि एक आदर्श व्यक्ती म्हणून प्रत्येक युनिटमध्ये त्यांचं नाव उल्लेख असायचा. जेव्हा सिक्कीमला गेलो तर माझ्या अगोदर रमेश भाऊ त्या ठिकाणी त्या युनिटमध्ये होते आणि गेल्यानंतर सर्वोत्तम मदत त्यांनी मला त्या ठिकाणी केली. अतिशय हुशार व्यक्तिमत्व आणि बोलता बोलता बसल्यावर मी मंजिरा मामा त्यांना म्हणायचो की रमेश भाऊ, तुम्ही जर घरी असता तर निश्चितच M P S C, U P U P S C सारखी एक्झाम तुम्ही क्रॅक केली असती. मग ते म्हणायचे, ते त्यांनी मला म्हटलं की गजूभाऊ, आपली परिस्थिती तशी होती, जशी परिस्थिती तसं सामोरं आम्हाला आपल्याला जावं लागलं. आणि मी त्यांना म्हणलं, रमेश भाऊ, अजूनही काही तुम्ही करू शकता. आणि त्यांनी त्याच युनिटमध्ये अतिशय कठीण अशी सी एम ई जी एक एक्झाम असते आमच्या डिपार्टमेंटमध्ये, त्या सी एम ईचा अभ्यास करून दोन हजार अकरामध्ये ते पुण्याला सी एम ईचा कोर्स करून डबल म्हणजे ए ई एक इंजिनियर ह्या पोस्टपर्यंत त्यांनी मजल मारली. अतिशय आनंदाचा विषय. दोन हजार अकरामध्ये सी एम ई झाल्यानंतर लगेच दोन हजार तेराच्या दरम्यान ते ॲज ए जे ई म्हणून डिपार्टमेंटमध्ये त्यांनी बऱ्याच ठिकाणी सेवा दिली. आमच्या ग्रेपमध्ये प्रत्येक जो भरती जाऊ होतो त्याला प्रत्येकाला असं वाटतं की माझी एकदा भूटानला पोस्टिंग व्हावी. आणि सुवर्णयोग असा की ते आता मला वाटतं भूटानमधूनच रिटायर झाले. आणि एक सांगायचा एक आनंद होतो की ही एक दुर्मिळ केस मी माझ्या पूर्ण नोकरीच्या दरम्यान किंवा माझ्या याच्यात बघितली की माणूस आज घरी येतोय आणि उद्या जॉईन व्हायला जातो.
त्यामुळे निश्चितच त्यांनी त्यांचे जे केलेले कर्म त्याचं फळ त्यांना या ठिकाणी भेटलेलं आहे. मी या ठिकाणी आपण सर्वांनी गावातील आजी माजी सैनिक, सर्व गावातील ज्येष्ठ नागरिक, आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष, उपस्थित माता भगिनी, आपण सर्वांनी ज्या उत्साहानं त्यांचं स्वागत केलं, निश्चितच मी आपल्या सर्वांचे त्या परिवाराच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या या रिटायरमेंट नंतरच्या भावी आयुष्यासाठी त्यांना आपल्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो. त्यांचं
गजूभाऊंनी सांगितलं, मी राऊत साहेबांना सुद्धा म्हटलं आणि खरोखर माझ्या डोळ्यामध्ये आसू आले की खरोखर आपल्याला हे रिसीव्ह करण्यासाठी एवढी आमच्या आदराने ही सगळी मंडळी जमली. तर एक गावाचं जे ऋण असतं, कारण प्रत्येक जो आपला हा फौजी जातो तर ज्यावेळेस आपलं गाव सोडून ट्रेनिंग करून कुठे ड्युटीवर असतो तर आपल्या गावाचा एक एक रस्ता, एक एक ते कोपऱ्यावरचं झाड, एक एक ते आपली पाणीभराची विहीर, आपल्या शेतात जाणारी पायवाट ही प्रत्येकाच्या जीवनामध्ये आठवत असते. कारण आपण जन्मल्यापासून आपलं वतन, ते वतन हे प्रत्येकाला आठवत असतं. मी आपल्या सुरू केला आणि जसं गजूभाऊंनी सांगितलं, आपल्या मधुकर माले साहेबांनी सांगितलं, त्याप्रमाणे मी as a vehicle mechanic I T I करून भर वरिष्ठांचं सहकार्यांचं मिळालं. त्याप्रमाणे गजूभाऊ माझे माझ्या मागेही हे बोलायचे आणि तिथेही गजूभाऊ सिक्कीमला असताना तिथून त्याच युनिटमधून मी कॉलेज ऑफ मिलिटरी इंजिनिअरिंगमधून, आणि मला वाटतं आपल्या गावातून माझं प्रथमच मी असा व्यक्ती आहे की ज्यांनी कॉलेज ऑफ मिलिटरी इंजिनिअरिंगमधून आपलं सिव्हिल इंजिनिअरिंगमधून डिप्लोमा कंप्लीट केला. आणि त्याच्यानंतर तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने ज्यावेळेस मी लेह लद्दाखला कार्य कार्यरत होतो तिथं मला as a junior commissioned officer म्हणून सिव्हिल इंजिनिअरिंग कॅडरमध्ये माझी पदोन्नती झाली आणि तिथून अविरत ही अकरा वर्षाची सेवा माझी त्या इंजिनिअरिंग कॅडरमध्ये झाली. आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी आता जसे एक प्रत्येकाच्या आमच्या कॅडरमध्ये एक प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की माझ्या सर्व्हिसमध्ये मला भूटान पोस्टिंग यावी, ही सगळ्या तुमच्या कृपा आशीर्वादाने मी तिथेही भूटानला माझी पोस्टिंग आली. तिथं सोळा महिने सेवा करून ये मी आपल्या महाराष्ट्राच्या ज्या आता वॅकन्सीज निघाल्या होत्या सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये ती परीक्षा दिली, ती परीक्षा तुमच्या आशीर्वादाने उत्तीर्ण झालो आणि आता थोड्याच दिवसामध्ये मी आता अकोला या ठिकाणी जॉईन करणार आहे. तर माझ्या एक हा प्रयत्न असेल की माझ्या गावाचं आणि माझ्या सगळ्या या मित्रपरिवाराचं, समाजाचं, आप्तेष्टांचं नाव कसं मोठं होईल, कसं मी कार्य करून माझ्या गावाने कोणी ओळख जर काढली तर माझं मासरूळ, हा तुमच्या गावाचे मासरूळ, कोणीही माझ्या गावाचा जर माणूस भेटला तर माझी ओळख अभिमानाने त्या माणसाने सांगितली पाहिजे, असं मी काम करण्याचा प्रयत्न करेन. आणि समर्पण प्रत्येक परिवाराचं असतं. आज जे मंडळी मी दोन हजार तीनमध्ये गेलो, मला जे आपल्याकडे ठेवेवर रुजू पाठवण्यासाठी, वाटी लावण्यासाठी होते, त्यातले आज बरेचसे चेहरे नाहीत. तर त्या सर्वांना मी माझ्यातर्फे एक आदरांजली देतो. त्यात माझे वडील, माझे काका, बरेचसे अजून जे आपटेस्ट मित्रमंडळी, मित्रमंडळी तर नाही म्हणणार मी, मित्रही त्याच्यामध्ये काही आहेत, तर ती नाहीत. आणि परिवाराने जे प्रत्येक वेळेस एकच होतं, आई मला आलं तर विचारायची की बाळा आता तुझ्या सोबतची मित्रमंडळी बरेचसे आले, कारण आमचे बोडके साहेब, राऊत साहेब, गजू भाऊ, अजूनही आपले दिलीप भाऊ आले, असे यायला लागले. तर आई विचारायची की आता तू कधी येणार?